जय शिवराय. सगळ्यांना आवाज येतोय क्लिअर? सगळ्यांनी प्लीज कमेंटमध्ये कन्फर्म करायचं आहे की तुम्हाला आवाज येतोय की नाही, म्हणजे आपल्याला हे लाईव्ह सुरू करता येईल. काही कारणास्तव लाईव्ह करण्यास थोडासा उशीर झाला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. प्लीज लोकांनी कळवावं की तुम्हाला आवाज येतोय का? जय शिवराय. आवाज येतोय सर्वांना? जय शिवराय. माझी मी स्वतःची ओळख करून देतो सगळ्यात पहिले. माझं नाव अमित सुरेश भवर. माझं शिक्षण झालेलं आहे बी सिव्हिल आणि मी 2015पासून शिक्षण क्षेत्रात कार्यरत आहे. आजचा विषय आपला असा आहे की 10वी 12वीच्या बोर्डच्या एक्झाम ज्या आहेत त्या जवळ येत आहेत आणि त्या संदर्भात विद्यार्थी आणि पालकांच्या मनात जे प्रश्न उद्भवतात, शिक्षक असल्यामुळे मुलांशी तर सहसा माझा तसा खूप जास्त संपर्क असतो, मग त्या संदर्भात मुलांना कशा प्रकारचे प्रश्न पडतात, आईवडिलांना कोणते प्रश्न पडतात, या संदर्भात त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी मी इथे उपस्थित झालेलो आहे. सगळ्यात पहिले आपण हा यूट्यूब लाईव्ह हा 10वी आणि 12वीच्या बोर्डच्या संदर्भात घेणार आहोत. हा आपला आजचा विषय असणार आहे. त्यासाठी मला इथे बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी स्वर्गीय प्रवीण पिसाळ सर यांना आदरांजली अर्पण करून आजच्या या यूट्यूब लाईव्हला सुरुवात करतो आणि बाकी सर्व टीम मेंबर्स, माननीय सगळे वृंद आपले ज्यांनी मला हे यूट्यूब लाईव्ह करण्याची संधी दिली त्यांचेही मी मनापासून आभार व्यक्त करतो. सर्वात प्रथम आपण बघतोय की 10वी 12वीची जशी एक्झामची डेट येते, आई वडिलांमध्ये आणि विद्यार्थ्यांमध्ये एक धोक्याची घंटा वाजली असा एक काळ तो सुरू होतो, बरोबर? तर त्या धोक्याच्या घंटेला आपण एक प्रिपरेशनची सुरुवात किंवा आता प्रिपरेशनची स्पीड वाढवायची आहे असा जरी विचार केला तरी आपले बरेचसे प्रश्न सुचतात. पण आता करावं काय, करावं काय हे सुधरत नसल्यामुळे जे अडचण मुलांना होते, बरोबर, त्याच्यावर आपण आज डिस्कशन करणार आहे. कारण पालक जे असतात, नवीन शिक्षण पद्धती आलेली आहे, नवीन प्रकारचे प्रश्न येतात आणि त्यांना कशा प्रकारे पालक आणि विद्यार्थी मिळून त्याचा सामना करू शकतात यावर आपण बोलणार आहे, बरोबर? तर सगळ्यात पहिले विद्यार्थ्यांना कोणकोणते प्रॉब्लेम येत आहेत आपण हे समजून घेऊ, कारण पालक आणि विद्यार्थी, पालक आणि शिक्षक आणि हे मिळून आपल्याला करायचं काय की विद्यार्थ्यांचे मार्क जास्तीत जास्त कसे आणता येईल या संदर्भात आपल्याला डिस्कशन करायचं आहे. आणि ज्यांना जेही प्रश्न असतील ते तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. मी व्हिडिओ संपल्यानंतर त्या सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला देणारच आहे, बरोबर. आणि समजा कोणाचे प्रश्न जरी उरले असतील यूट्यूब लाईव्ह नंतर सुद्धा, तरी माझा नंबर मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाकून देईल, त्याच्यावर तुम्ही नंतर मला फोन करून सुद्धा प्रश्न विचारू शकता, बरोबर. तर सगळ्यात प्रथम मुलांना कोणती भीती ही जी मुलांच्या मनामध्ये दडलेली जनरली दिसते, तर सगळ्यात पहिली भीती जी मुलांची असते ती म्हणजे फिजिक्स आणि मॅथ्सचे न्यूमरिकल्स. मॅथ्स आणि फिजिक्सचे न्यूमरिकल्स म्हणलं की मला ते येत नाही, हात झटकून लांब पळायला विद्यार्थी तयार असतात, बरोबर. दुसरी भीती म्हणजे काही मुलांना न्यूमरिकल्स येतात, मग काही दहावी SSC बोर्डमध्ये स्टार केलेले प्रश्न असतात, त्या स्टार प्रश्नांची जी भीती मुलांमध्ये आजकाल अवास्तव निर्माण झाली आहे ती आपण दूर करण्याचा आपण आज प्रयत्न करणार आहे. तिसरं म्हणजे काय की पुस्तक हातात घेतलं की बसतो मुलगा दिवसभर, पण एक्झाममध्ये आल्यानंतर स्कोअर कमी येतो. स्कोअर कमी येतोय तर का घरी आलं की सांगतो की मला काहीच येत नाही, बरोबर. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो आम्हाला दिसतोय शिक्षक म्हणून जो ट्रेंड दिसतोय तो म्हणजे कोविड काळातले जे कॉन्सेप्ट क्लिअर नाही आहेत त्याच्यामुळे पुढचं न समजणं, कारण मॅथ्स आणि सायन्स हे पूर्वीच्या नॉलेजवर बेस्ड असतं, बरोबर. तुम्हाला समजा 6वी आणि 7वीचं जर मॅथ्स येत नसेल तर तुम्हाला 10वी आणि 12वीचे न्यूमरिकल सॉल्व्ह करायला तो पर्टिक्युलर बिट त्यांचा चुकतो, अख्खा न्यूमरिकल सॉल्व्ह होतो आणि काय त्याचं शेवटचं आन्सर काढायचं राहून जातं आणि त्याच्यामध्ये त्यांचे सगळे मार्क्स जे असतात ते जातात. तर इथे आपण बघणार आहे की हे प्रॉब्लेम्स आपण कसे स्टेप बाय स्टेप मुलांपासून दूर करू शकतो. सगळ्यात पहिले पालकांना आणि विद्यार्थ्यांना समजून घ्यायचं आहे की प्रश्न हे तीन प्रकारचे असतात. पहिला असतो मेमरी बेस्ड, एक माहिती असते जी तुम्हाला जशीची तशी सांगायची असते, बरोबर. तो तुम्ही प्रश्न समजून घेतला, त्याचं तुम्हाला उत्तर माहिती असेल तर तुम्ही लगेच त्याचा आन्सर लिहू शकता. टिपा लिहा, राईट शॉर्ट नोट्स ऑन, असे काही प्रश्न असतात. आता हे प्रश्न प्रिपेअर कसे करायचे ते आपण पुढे बघू, बरोबर. दुसरं काय असतं, कॉन्सेप्ट बेस्ड असतात, बरोबर. तर कॉन्सेप्ट बेस्ड म्हणजे काय की सगळ्यात पहिले एक न्यूमरिकल असतं आणि त्याच्यावर तुम्हाला ते सॉल्व्हिंग करायचं असतं, पण तो न्यूमरिकल नसतो, त्याचे रेशो काढायला सांगतात, बरोबर. किंवा सायन्समध्ये काही कॉन्सेप्ट असतात त्याचे गिव्ह रिझन्स विचारतात. असे प्रश्न आपण आज बघणार की कसे आपण त्यांना टॅकल करू शकतो. आणि तिसरं म्हणजे अवास्तव भीती असलेले न्यूमरिकल्स मधल्या चुका, बरोबर. न्यूमरिकल्समध्ये गिवन कसं लिहायचं, गिवन लिहिताना त्याला SI मध्ये कन्व्हर्ट करायचं असतं. या लहान लहान गोष्टीमुळे तुमचे मार्क जातात विद्यार्थ्यांचे आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये जी अवास्तव भीती निर्माण होते ती मग आयुष्यभर कधी सुटत नाही. तर ह्या संदर्भात आपण काय करू शकतो, तर सगळ्यात पहिले दूर करण्यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिले दूर करण्यासाठी आपल्याला काही उपाय मुलांना समजून घ्यायचे आहेत. सगळ्यात पहिले मुलांना सांगा की बाबा तुला जे येतं, आपली जी ताकद आहे ती ओळख, बरोबर. काही प्रश्न असतात जे मुलांना येत असतात, सगळ्यात पहिले ते प्रश्न त्यांना अटेम्प्ट करायला सांगा की हा जो आहे आपला जो पेपर लिहायचा प्रकार असतो तो एक क्रिकेटच्या मॅच सारखाच असतो. पहिले 2-3 बॉल बॅटला बरोबर कनेक्ट झाले की पुढे तो जो कॉन्फिडन्स आहे तो तुम्हाला पूर्ण पेपर लिहायला मदत करत असतो. तर सगळ्यात पहिले तुम्हाला जे येतं ते तुम्ही सगळ्यात पहिले लिहून घ्या, म्हणजे एक कॉन्फिडन्स बिल्ड होतो. नंतर ज्या होणाऱ्या चुका आहेत भीतीमुळे त्या कमी होत जातात, बरोबर. मी बघतो की 10वीचे मुलं, 12वीचे मुलं साध्या साध्या अरिथमॅटिक चुका, ॲडिशनमध्ये चुका, 6चा स्क्वेअर 6 दुने 12 करतात. या लहान लहान चुका का होतात? तर प्रेशर घेतात. ते प्रेशर काय नाही येऊ म्हणून काय करावं लागेल, सगळ्यात पहिले जे येतं एक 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 जसं आपण कसं की स्कोअर जसा जवळ जातो आपल्या मॅचमध्ये तसं तसं बॅट्समॅनचा कॉन्फिडन्स वाढतो. तसंच मुलांना सांगा की तुम्हाला जे कन्फर्म येतं ते प्रश्न सगळ्यात पहिले तुम्ही सॉल्व्ह करा. ते प्रश्न तुम्ही सॉल्व्ह केले, हळूहळू तुमचा कॉन्फिडन्स वाढत जाईल आणि या होणाऱ्या चुका विथ टाइम कमी होत जातील, बरोबर. त्यानंतर आपण काय बघतोय की 10वी बोर्डामध्ये जे CBSEचं बोर्ड आहे आणि जे ICSEचं बोर्ड आहे यांच्यामध्ये एक पर्टिक्युलर टाईपचे प्रश्न असतात. सगळ्यात पहिला बघितला गेलेला आहे केस स्टडी बेस्ड, बरोबर. एक पॅराग्राफ दिलेला असतो आणि त्यावर काही प्रश्न असतात विचारलेले, बरोबर. दुसरं असतं असर्शन रिझन टाईप. आता हे त्यांच्या पुस्तकात दिलेलं नाहीये, पण ह्याच्यावर जवळपास 8 ते 10 मार्काचं विचारलं जातं आणि हे झालं जवळपास त्यांच्या याच्या 12 ते 13%. मग ते मुलांना की असं हे तर पुस्तकात दिलेलं नाहीये, मग हे सॉल्व्ह कसं करायचं, त्याला एक आणि एक सोपा उपाय आहे की फक्त आणि फक्त प्रॅक्टिस करत राहणे. ती प्रॅक्टिस कशी करायची याबद्दल माहिती पण मी तुम्हाला पुढे जाऊन देणारच आहे. फक्त अशा प्रश्नांना घाबरायचं नाही, हे प्रश्न पण आरामात सॉल्व्ह होतात. बहुधा हे प्रश्न बाकीच्या प्रश्नांपेक्षा अधिक सोपे असतात, बरोबर. तर याला घाबरायचं नाहीये. हे कसं सॉल्व्ह करायचं, ह्याच्यातली भीती कशी घालवायची, याचे उपाय सगळ्यात पहिले तुम्ही लक्षात ठेवा की केस स्टडी बेस्ड क्वेश्चन आणि असर्शन रिझन हे सोपे प्रश्न असतात, त्याची तुम्हाला फक्त थोडी प्रॅक्टिस लागते. त्यासाठी आम्ही तुम्हाला एक सेपरेट हे प्रोव्हाइड करणार आहे, ते तुम्हाला मी व्हिडिओच्या एंडला सांगेल की ते आपण कसं सॉल्व्ह करणार आहे. आता 12वीचे जे विद्यार्थी आहेत, 12वी बोर्डाचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यामध्ये सध्या एक संभ्रम निर्माण झालेला दिसतो की सर आमची JEEची एक्झाम, जे मुलं इंजिनिअरिंग साईडला जातात ते सगळ्यांना JEE joint entrance exam ही एक्झाम द्यावी लागत असते, बरोबर. तर ती JEEची एक्झाम जी आहे ती जानेवारीमध्ये आहे आणि बोर्डाची तारीख ही जी आहे ती 12 आता फेब्रुवारीमध्ये आलेली आहे. आता सर कसं करावं आम्ही, हा जो संभ्रम आहे विद्यार्थ्यांमध्ये तो जर त्यांना दूर करायचा असेल तर सरळ सरळ त्यांनी 70 आणि 30 या रेशोमध्ये त्यांनी प्रिपरेशन ठेवावं, कारण फॉर्म्युले तेच आहेत.
बोर्डामध्ये जे विचारले जेईई मेन्समध्ये तुमचा जो 70% सिलेबस असतो तो 12वीच्या बोर्डाच्या पुस्तकातूनच येतो. 12वीच्या बोर्डाचे पुस्तक जे आहेत ते अपडेटेड आहेत, त्यामधले नवीन फॉर्म्युले सगळे आहेत, मोस्टली सगळे फॉर्म्युले कव्हरही होतात. तुम्ही जर ते पुस्तक जरी नीट केलं तर तुमचा 70% जेईचा सिलेबस कंप्लीट झालेला असतो, जेईई मेन्ससाठी सांगतोय मी आहे, बरोबर. तर तुम्ही 70 आणि 30, 70% तुम्ही वेळ जो आहे तो तुम्ही तुमच्या जेईई मेन्सच्या प्रिपरेशनला दिलंच पाहिजे, बरोबर. कारण तुम्ही जर पहिल्या अटेम्प्टमध्ये जर 99% काढून घेतलं तर तुम्ही बहुतेक कॉलेजसाठी तुम्ही पात्र होतात आणि जेईई ॲडव्हान्ससाठी सुद्धा तुम्ही पात्र होऊन जातात. पहिल्या अटेम्प्ट जो असतो, जेईई एक्झाम ही वर्षातून दोनदा होत असते, पण जो जानेवारीचा अटेम्प्ट असतो त्यामध्ये 90 पर्सेंटाईलच्या पुढे येणं हे सोपं असतं, कारण तेव्हा बहुधा मुलं रेडी नसतात. तुम्ही जर इथेच थोडा जर जोर लावला तर पहिल्या अटेम्प्टमध्येच तुम्ही जेईई ॲडव्हान्ससाठी पात्र होतात, करेक्ट. तर जेईई ॲडव्हान्ससाठी पात्र होण्यासाठी तुम्ही आता ही एक्झाम तुम्ही इग्नोर करून चालणार नाही. तुम्ही 70% प्रिपरेशन त्याला दिला पाहिजे आणि 30% प्रिपरेशन बोर्डाचं पण चालू ठेवलं पाहिजे. बोर्डाकडे कान नागडोळा करून चालणार नाही, तुम्हाला बोर्डासाठी तयारी करावीच लागेल. आता बोर्डासाठी आता होतं काय, 12वीमध्ये जे विद्यार्थी आहेत, आता आपण बहुधा काय ट्रेंड बघतो की सगळे मुलं 10वीपर्यंत CBSE मध्ये असतात, कोणी ICSE मध्ये असतात. स्टेट बोर्ड पण आजकाल 8वी 9वीपर्यंत काय करतात की वेगळ्या प्रकाशनाचे पुस्तकं वापरतात आणि फक्त 10वीसाठीच फक्त SSC बोर्डाचे पुस्तकं वापरतात. मग त्या विद्यार्थ्यांना कॉन्सेप्ट बेस्ड प्रश्न जमतात, पण 12वीचं जे SSC board आहे ते जस्ट मोस्टली मेमरी बेस्ड प्रश्न जास्त विचारतात, बरोबर. तर ते प्रश्न लिहायचा कसा, त्या प्रश्नाला सामोरे कसं जायचं याबद्दल तुम्हाला माहिती असली पाहिजे, बरोबर. तर 12वीच्या बोर्डासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फिजिक्सचे डेरिवेशन्स करणं. मी प्रत्येक विद्यार्थ्यांना सांगतो, आज जरी त्यांनी सुरुवात केली, इथूनही आपल्याला 1.5 महिना आपल्या हातात आहे, बरोबर. तर 60 डेरिवेशन आहे फिजिक्सचे, त्यापैकी 30च असतात जे विचारले जातात. त्यातलेही IMP कोणते आहे ते मी व्हिडिओच्या एंडला तुम्हाला सांगणारच आहे. पण जर ते 60 जरी तुम्ही करायचे म्हणले तरी आपल्याला काय करायचं, रोज 2 डेरिवेशन, इतकाच वेळ आपल्याला त्याला द्यायचा फिजिक्सचा. 2 डेरिवेशन केले की ऑटोमॅटिक फॉर्म्युलेही होऊन जातात आणि न्यूमेरिकल तर आपण ऑलरेडी MCQच्या प्रॅक्टिसमध्ये करतोच आहे. तुम्ही जो 70-30चं डिव्हिजन केलंय, 70मध्ये तो पण जास्त भर जो आहे तो कशाला देतोय, न्यूमेरिकलला देतोच आहे. पण थिअरीसाठी जो वेळ असतो तो डेरिवेशनचा जो प्रश्न आहे, 4-4 मार्काचे तुम्हाला 4 प्रश्न किंवा 5 प्रश्न विचारले जातात, तर त्याच्यासाठी जो वेळ आपला तो आपण कशा तो या 30% वेळेमधून आपण फिजिक्ससाठी 2 डेरिवेशन करणार आहे. केमिस्ट्री जर म्हणलं तर केमिस्ट्रीमध्ये पण फॉर्म्युले आणि न्यूमेरिकल्स आहे, तर केमिस्ट्रीचं रोज एक डेरिवेशन करा आणि केमिस्ट्रीच्या रिॲक्शन ह्या मात्र रोज वाचल्याच गेल्या पाहिजे, वाचल्याच गेल्या पाहिजे. त्याशिवाय तुमचं 12वी बोर्डाचं केमिस्ट्री निघणार नाही.
आजपासून सुरुवात करा. आम्ही जनरली 2 वर्ष सांगतो, जरीही सिलेबस झाला नसेल तरीही आम्ही विद्यार्थ्यांना सांगतो की तुम्ही रोजच्या रोज केमिस्ट्रीचे न्यूमेरिकल्स वाचले पाहिजे. मी स्वतः 12वी बोर्डामध्ये चांगले मार्क आणले, 10वी बोर्डामध्ये चांगले मार्क आणले आहेत, MTSC, NTSC सगळ्या एक्झाम क्रॅक केलेल्या आहेत. आणि मी बघितलंय की मी जितक्या फॉर्म्युले भिंतीवर लावून रिव्हिजन होतं तितकं दुसऱ्या कोणत्याच गोष्टीने होत नाही. अजूनही वेळ गेलेली नाही आहे. आपल्याकडे इथून पुढेही जवळपास 45 दिवस आहेत, बहुधा 60 दिवस आहे बोर्डाच्या एक्झामच्या आधी, बरोबर? तर काय करायचं आहे की जे आपले फॉर्म्युले आहेत ते भिंतीवर लावा. रोज सकाळी आणि संध्याकाळी ते फॉर्म्युले जरी रिवाईज केले तरी तुम्हाला न्यूमेरिकलचा स्कोअर वाढलेला दिसतो. न्यूमेरिकल्समध्ये काही वेगळी गोष्ट नाही आहे, बरोबर? न्यूमेरिकल्समध्ये काही वेगळी गोष्ट नाही आहे, फक्त ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन, बरोबर? त्या चुका काय होतात ते आपण पुढे बघू व्हिडिओमध्ये. पण तुम्हाला त्यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट काय माहिती पाहिजे, गिवन आपल्याला लिहिता येतं, टू फाइंड आपल्याला लिहिता येतं, फॉर्म्युला आपल्याला माहिती नसेल तर पुढे काहीच करता येत नाही. तर फॉर्म्युला जर लक्षात ठेवायचा असेल तर रोजच्या रोज भिंतीवर ते फॉर्म्युले लावलेले पाहिजे, रोज डोळ्यासमोर लावलेले पाहिजे. मला आजही आठवतं की माझ्या एक्झामच्या वेळेस काही प्रश्न आले की मला आठवायचं, अरे हा फॉर्म्युला माझ्या दरवाजाच्या तिसऱ्या कडीच्या वरती लावलेला आहे, हा माझ्या फ्रीजवर लावलेला आहे. अशी आपली स्टॅटिक मेमरी ब्रेनमध्ये तयार होत असते. तुम्ही फक्त रोज जर नजर जरी त्यावरून फिरवली तरीही तुमचा जो हा फॉर्म्युलाचा प्रश्न आहे तो सुटू शकतो. रोज भिंतीवर फॉर्म्युले लावा, मुलांना रोज वाचायला सांगा पॅरेंट म्हणून. आणि मी हे फक्त 10वी 12वीसाठी नाही म्हणत आहे, पहिली ते 12वी. आपण जुनी शिक्षण पद्धती बघतो की लहानपणापासून आपल्याकडून पाढेपाठ करून घेतलेले आहेत आणि आजकाल मुलं मोबाईलमुळे ते सगळं विसरत चाललेले आहेत, बरोबर? तर त्याच्यासाठी काही काही आता ॲप्स असे आलेत जे रिव्हिजन घेतात मुलांची. मोबाईलवर तर मोबाईलवर पण त्यांना रिव्हिजन करू द्या, बरोबर? मोबाईल हा आपला आता एक अविभाज्य अंग झालेला आहे, त्याला आपण लांब करून जमणार नाही. पण आपल्याला इथे लक्षात काय ठेवायचं आहे की त्याचाही उपयोग आपण जास्तीत जास्त शिक्षणासाठी केला पाहिजे. आता ज्यांचे मुलं बोर्डची एक्झाम देणार आहेत त्यांचे मोबाईलचे बाकीचे उपयोग सगळे बंद करून टाका. इंस्टाग्राम, फेसबुक ह्या गोष्टी आता विद्यार्थ्यांच्या बंद झाल्या पाहिजे. आता फुल आणि फुल टोटल फोकस जो आहे तो विद्यार्थ्यांचा फक्त आणि फक्त बोर्डाच्या एक्झाम आणि जेईच्या आणि सीईटीच्या एक्झामकडे असला पाहिजे, तरच आपल्याला जे अपेक्षित यश आहे ते विद्यार्थ्यांना भेटू शकतं, बरोबर? आता डेरिवेशन झालं, मॅथ्समध्ये लिमिट्स, डेरिव्हेटिव्ह आणि इंटिग्रेशन या तीन टॉपिकला विद्यार्थी खूप घाबरतात, बरोबर? पण ह्या तीन टॉपिकवरच तुमचा जवळपास 40% पेपर असतो. याला घाबरून काहीच होणार नाही. याचेही फॉर्म्युले भिंतीवर लावा, फॉर्म्युले कळले तर न्यूमेरिकल सॉल्व्ह करणं तुम्हाला आरामात जमेल. 12वी बोर्ड तुम्हाला अवघड प्रश्न विचारत नाही, बहुधा धड्या पुस्तकामधलेच प्रश्न विचारतं. तुम्हाला सिंपल एक समजा रामबाण उपाय सांगतोय मी, तुम्हाला जर 90% आणायचे असतील तर प्रिव्हियस 5 वर्षाचे तुम्ही जर क्वेश्चन पेपर आणले मार्केटमधून आणि जर ते सॉल्व्ह करून घेतले.
तर तुम्हाला जवळपास 90% पेपर तुमचा सॉल्व्ह झालेला भेटेल. बाऊ करायची काहीच गरज नाही आहे, सर मला हे येत नाही ते येत नाही. प्रिव्हियस 5 वर्षाचे क्वेश्चन पेपर आणा, न बघता लिहून काढा, त्याची परत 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 घुकमपट्टी करा, त्यातूनच प्रश्न 80% ते 90% प्रश्न तुम्हाला त्यातूनच येणार आहे. त्याच्या बाहेर ते काहीही विचारत नाही. सगळ्यात पहिली पारी, जो विद्यार्थी म्हणतो मला काही येत नाही, त्यांनीही घाबरून जायची काहीच गरज नाही आहे. त्यांनी काय गोष्टीकडे लक्ष ठेवायचं आहे, त्यांनी फक्त आणि फक्त प्रिव्हियस 5 वर्षाचे क्वेश्चन पेपर जर त्यांनी कंप्लीट करून घेतले तरीही त्याचं जवळपास 80 ते 90% पेपर जो आहे तो सॉल्व्ह होऊन जातो. त्याच्या पुढे जर मला जायचं असेल तर काय करायचं, रोज 5-5 MCQ आपण आपले सॉल्व्ह करून बघायचे, 5-5 आपण जे प्रॉब्लेम जे आहेत ते स्वतः सॉल्व्ह करून बघायचे, बरोबर. ही सवय मुलांना आजपासून लावा. आजपासून 45 दिवस आहे, 45 दिवसामध्ये त्यांचे सगळे न्यूमरिकल, सगळ्या टाईपचे न्यूमरिकल जे आहेत ते होऊन जातात. रोज 5-5 करायचे, रोज 2 डेरिवेशन करायचे, रोज केमिस्ट्रीचे एक डेरिवेशन आणि केमिकलचे फॉर्म्युले वाचून काढायचे, आणि अशा प्रकारे तुमचा 12वीचाही पूर्ण सिलेबस जो आहे तो कव्हर होऊ शकतो. पेपर प्रेझेंटेशनवर बहुधा मुलांचे मार्क जातात. आता होतंय काय, महाराष्ट्रामध्ये जो ट्रेंड आहे बघतोय की 10वीपर्यंत, परत मी तुम्हाला सांगितलं होतं की 10वीपर्यंत लोक CBSE मध्ये असतात, बरोबर. 10वीपर्यंत लोक CBSE ICSE मध्ये असतात आणि JEE करायचंय, नीट करायचंय, तर सगळेजण स्टेट बोर्डला ॲडमिशन घेतात. जे मुलं CBSE आणि ICSE मधून स्टेट बोर्डमध्ये येत असतात त्यांना स्टेट बोर्डमध्ये पेपर चेक कसा होतो या संदर्भात माहिती नसते, बरोबर. तिथे पेपर लिहिण्याचा एक पॅटर्न जो आहे किंवा एक सिंटॅक्स जो म्हणतो आपण त्याला, तो थोडा वेगळा आहे, तो त्यांनी समजून घेतला पाहिजे. यूट्यूबवर तुम्ही टाकलं की टॉपर्स पेपर, हँडरायटिंग कशी असते, प्रेझेंटेशन कसं अपेक्षित असतं बोर्डच्या लोकांना, हे जर तुम्हाला कळलं, फिगर कुठे काढायची असते, राईट साईडला का लेफ्ट साईडला, त्याला बॉक्स कसा करायचा, त्याला नेमिंग कशी करायची, या संदर्भात जर तुम्हाला माहिती भेटली, तुम्ही जर प्रेझेंटेशन बोर्डाला पाहिजे तसं केलं तर निश्चितच तुमचे मार्क जे आहेत ते 10 ते 15% तिथे वाढतात, बरोबर. पेपर चेकरला बिलकुलही त्रास द्यायचा नाही. पेपर चेकरला सगळं सुटसुटीत प्रश्नाचे उत्तर, प्रश्नाचं 10वं ए हे एकदम व्यवस्थित तुम्ही टाकलं तर पेपर चेकर पण मोकळ्या हाताने तुम्हाला मार्क देतो. ही सायकोलॉजी जशी आपल्यावर वर्क करते, पेपर चेकरवर पण वर्क करते. तुम्ही जितकं सुटसुटीत लिखाण कराल त्या प्रमाणात तुम्हाला मार्क तिथे भेटणार आहे. आता <clears throat> सगळ्यात पहिलं आता हे प्रॉब्लेम जे आपण बघतो हे जर आपल्या विद्यार्थ्यांचे जर सोडवायचे असतील तर आपण काय करू शकतो, असा प्रश्न मला शिक्षक म्हणून खूप बघायला भेटला. आता मी एक पॅटर्न जो मुलांमध्ये बघतोय, स्पेशली 10वी आणि 12वी मॅथ्समध्ये आणि सायन्समध्ये, बाकीचे जे विषय असतात ते प्रिव्हियस याच्यावर बेस्ड नाही आहेत, पण मॅथ्स आणि सायन्स जे आहे ते प्रिव्हियस नॉलेजवर बेस्ड असतं, बरोबर. आणि सायन्सचे न्यूमरिकल्स पण हे मॅथ्सवर बेस्ड आहेत. जर तुमच्या मुलाला न्यूमरिकलची भीती वाटत असेल, तो ज्या वर्षी कोविड असताना ज्या वर्षात होता त्या वर्षीचा त्याचा मॅथ्स वीक आहे. सध्या मी काय बघतोय की लॉ ऑफ इंडायसेस, तुम्ही तुमच्या पाल्याला विचारा की बाबा ते 10ची पॉवर आली की तू प्रॉब्लेमपासून लांब पळतो का, तो तुम्हाला हो म्हणूनच उत्तर देणार.
कारण काय, जेव्हा कोविड चालू होतं तेव्हा हे शिकवणं चालू होतं लॉ ऑफ इंडायसेस, ते त्याचे नीट झाले नाही म्हणून 10च्या पॉवर्स ज्या 12वीच्या परीक्षेमध्ये हमखास लागतातच आणि 10वीच्या आता पण न्यूमेरिकल्समध्ये त्याच्या वापरल्या जातात. लॉ ऑफ इंडायसेसमध्ये सगळे मुलं जे आहेत ते चुका करतायत हे मला निदर्शनास आलं. जवळपास मी सध्या पण 500 ते 600 विद्यार्थ्यांना शिकवतो. तर लॉ ऑफ इंडायसेसचे जे आहेत ते खूप जास्त प्रॉब्लेम तुम्हाला येत आहेत. काय करायचं, ज्या वर्षी ते कोविडमध्ये होते ते पुस्तक त्यांच्याकडून मी तुमचं सॉल्व्ह करून घ्या मॅथ्सचं, आणि त्यांचा कॉन्फिडन्स बघा हा न्यूमेरिकलमध्ये किती वाढलेला भेटतो आपल्याला, बरोबर. आता विद्यार्थ्यांचे हे प्रॉब्लेम बघून पालकांना आम्ही एक शस्त्र द्यायचा प्रयत्न करतोय. मी आणि माझे को फाउंडर्स आम्ही सगळ्यांनी मिळून अर्जुना टेस्ट नावाचं एक ॲप विद्यार्थ्यांसाठी तयार केलेलं आहे. त्या ॲपमध्ये आता होतं काय, मुलं शाळेतून घरी येतो, बरोबर, आणि पालक विचारतात की बाबा तुला कळलं का, सगळं समजलं का? मुलगा म्हणतो हो. पालकांना पुढे फक्त एक गोष्ट करायची, कळलं का तुला राजा, एक काम कर, ही टेस्ट देऊन दाखव, बरोबर. टेस्ट म्हणलं की मुलांना लांब पळायची सवय असते, पण जर ही टेस्ट ते घरी बसून त्यांच्या मोबाईलवर देतील की दे, तुला ते मार्क महत्वाचे नाही आहे, तुला फक्त किती कळलं हे आपल्याला बघायचं आहे. म्हणजे दुसऱ्या दिवशी जाऊन तो जाऊन विचारू शकतो की मॅडम मला हे हे कळलं नाही, हे समजून सांगा, आणि त्याचा जो डाऊट आहे तो तिथल्या तिथेच क्लिअर होऊन जातो. म्हणजे एक्झामच्या वेळेस जेव्हा तो प्रिपरेशन करायला जातो तेव्हा काय असतं, तो प्रिपरेशनमध्ये नाही, त्याचं ऑलरेडी प्रिपरेशन झालेलं आहे, त्याच्या मनामध्ये आहे की माझे हे हे डाऊट होते, हे क्लिअर झालेले आहेत. एक्झामच्या वेळेस जेव्हा लोक प्रिपरेशन करत असतात, तुमचा विद्यार्थी काय करत असेल, रिव्हिजन स्टेजमध्ये पोहोचला असेल. तर महाराष्ट्रातील प्रत्येक विद्यार्थ्याला प्रिपरेशनपासून रिव्हिजन स्टेजपर्यंत घेऊन जाण्यासाठी आम्ही अर्जुना टेस्ट नावाचा एक कॉन्सेप्ट आणलेला आहे. आम्ही त्यात करतो काय की आम्ही प्रत्येक विषयाच्या प्रत्येक टॉपिकच्या प्रत्येक ओळीवर एक एक MCQ तयार करतो आणि ते हायरार्किकल ऑर्डर म्हणजे ज्या ऑर्डरमध्ये पुस्तकात आहे त्या ऑर्डरमध्येच तो प्रश्न असतो. मुलांनी 5 मिनिटं जर कर्सरी रिडिंग जरी केली आणि लगेच जर आमची टेस्ट द्यायला सुरुवात केली तर आठवेल, अरे हा तर पहिल्या पानावरच्या दुसऱ्या ओळीवरचा प्रश्न आहे, अरे हा तर तिसऱ्या पानावरचा तिसऱ्या ओळीवरचा प्रश्न आहे, आणि तो टॉपिक त्याच्या ब्रेनमध्ये तसाच हायरार्किकली सेट होऊन जाईल. जेव्हा तो मोठे प्रश्न लिहायला सुरुवात करेल त्याला आठवेल की अरे नाही, हे तर या प्रश्नातून या पुस्तकातूनच विचारलं गेलं होतं, बरोबर. तर हा एक छोटासा उपक्रम आम्ही विद्यार्थ्यांसाठी आणलेला आहे. कोणाला या संदर्भात काही जरी माहिती किंवा शंका असेल तर माझा मोबाईल नंबर मी तुम्हाला प्रोव्हाइड करतोय, त्यावर तुम्ही कॉल करून मला प्रश्न विचारू शकता. कोणाला आणखी काही प्रश्न असतील तर तुम्ही ते सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये टाकू शकता, त्याचे प्रश्न उत्तराचे उत्तर तुम्हाला देईल मी. अशाच आणखी माहितीपूर्ण उपक्रम जर आपल्याला राबवायचे असतील तर सर्वांनी प्लीज या यूट्यूब चॅनलला फॉलो करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा की तुम्हाला पुढच्या येणाऱ्या सगळ्या उपक्रमाबद्दल तुम्हाला याची माहिती असेल. कोणाला काही प्रश्न असेल तर नक्की प्लीज तुम्ही तो कमेंट सेक्शनमध्ये टाकावा आणि ज्यांना काही प्रश्न विचारायचे असतील या संदर्भात त्यांनी माझा नंबर घ्यावा 9637100018. परत एकदा नंबर सांगतोय मी, 9637100018.
कोणाला काही प्रश्न आहेत का सर? 10वी 12वी, पहिली ते 12वी कोणत्याही प्रश्नासंदर्भात तुम्हाला काही प्रश्न असतील, तुम्ही प्लीज कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. बहुतेक प्रश्न नाही आहेत कोणाला, हरकत नाही. आपण हा यूट्यूबला आपण इथला इथेच थांबू. जय शिवराय. अशाच उपक्रमासाठी अजून माहिती मिळण्यासाठी कृपया करून या चॅनलला फॉलो करा आणि बेल आयकॉनला कृपया करून क्लिक करा. धन्यवाद.